सोलापूरकरांसाठी उजनी धरणातून सोडण्यात आलेले उजनीचे पाणी संध्याकाळपर्यंत पंढरपुरात पोहोचण्याची शक्यता आहे. उजनीतून सोलापूरला सहा हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग मंगळवारपासून सोडण्यात आला आहे. नदीपात्रातील मोठ्या खड्ड्यांमुळे पाण्याचा पुढे सरकण्याचा वेग कमी झाल्याने पाणी येण्यास विलंब झाला आहे. उजनीचे पाणी सोलापूरला पोहोचण्यासाठी आठ ते दहा दिवसांचा कालावधी लागणार आहे. दरम्यान औज बंधाऱ्यातील पाणी पातळी खालावल्यानंतर सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्यांकडे सोलापूर शहरासाठी पाणी सोडण्यात यावे यासाठी पत्राद्वारे मागणी व पाठपुरावा करण्यात आला होता. त्यानंतर जलसंपदा विभागाने मंगळवारी उजनी धरणातून सहा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग उजनीतून सोडला आहे. उजनी ते औज बंधारा हे अंतर एकूण दोनशे चाळीस किलोमीटर इतके आहे. या दरम्यानच्या नदीपात्रात पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे पाणी पुढे सरकण्याचा वेग कमी असल्याचे सांगण्यात आले आहे. औज बंधाऱ्यात सध्या पंधरा मार्चपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक आहे. उजनीतून सोडलेल्या पाण्याने औज बंधारा पूर्णपणे भरल्यानंतर हा पाण्याचा विसर्ग बंद करण्यात येणार आहे. उजनीच्या पाण्याने औज बंधारा पूर्णपणे भरल्यानंतर सोलापूरकरांचा दोन महिन्यासाठीचा पाणी प्रश्न मार्गी लागणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान औज बंधाऱ्यात साडेसात फुटांपर्यंत पाणी पातळी आहे. सहासष्ट नदीपात्रातील मोठ्या खड्ड्यांचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे यावेळी सहा हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. इतर वेळेस हा विसर्ग पाच हजार क्युसेकने सोडण्यात येतो. पाण्याच्या कमी वेगामुळे सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत उजनीचे पाणी पंढरपुरात पोहोचण्याची शक्यता आहे. औज बंधारा पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर उजनीच्या पाण्याचा विसर्ग पूर्णतः बंद करण्यात येईल, असे जलसंपदा अधिकारी धीरज साळे यांनी सांगितले.